आपण या ठिकाणी सीताफळासाठी काही इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट दिले होते आणि त्या प्रोडक्टचा एक जबरदस्त असा रिझल्ट घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ITC Bondre madam, CTC Gangadhar Patil sir, NTC Akshay Goratkar sir, Wagle madam आणि इन्कमिंग RTC Bobde family तसेच पठाडे फॅमिली यांच्या टीममध्ये आम्ही काम करतो माय लाईफस्टाईलमधून आणि माय लाईफस्टाईलमधूनच यांना आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट सजेस्ट केले होते. आपण त्यांच्याच तोंडून ऐकू की ते या खताच्या बाबतीत, या प्रोडक्टच्या बाबतीत समाधानी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
अनिल भगवानराव सुडके.
आपण या पिकासाठी, सीताफळ या पिकासाठी कुठले कुठले प्रोडक्ट यूज केलेत सर?
हो. इंडिया ॲग्रोचे, इंडिया ॲग्रो.
इंडिया ॲग्रोमध्ये कुठले कुठले?
इंडिया ॲग्रोमधले इंडिया बुवा, ग्रो मॅजिक, ओलिप, EMA power, वीर, व्हायरस.
अच्छा. अच्छा, चालेल, ठीक.
तर म्हणजे
फवारण्या वगैरे तुम्ही आपल्या इंडिया ॲग्रोच्याच प्रोडक्टच्या घेतलेल्या आहेत.
हा फवारण्या, स्प्रे आणि हा इंडिया ॲग्रोचेच घेतलेले.
चालेल. यामध्ये सर या फळाची साईज वगैरे बघता एक जबरदस्त असा रिझल्ट आल्यासारखा वाटतोय आणि तुम्ही या रिझल्टला पाहून समाधानी आहात?
हो. हो. हो, आहे ना समाधान. म्हणजे याच्या पहिले म्हणजे असा इथल्या खताच्या आम्ही टाकीत होतो, पण अशी काय याच्या पहिले काय साईज मिळेल नाही आम्हाला. याच्या पहिले नाही मिळाली.
अच्छा.
नंतर आता ह्या वर्षी प्रोडक्ट वापरल्यामुळे ही साईज मिळाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोगाला कमी बळी पडलं ह्या वर्षी.
यावेळेस रोग पडला नाही.
रोग पडला नाही. नाही तर मिलीबाग आतमध्ये जर समजा पिकल्याच नंतर जर फळ जर हे केलं तर समजा आळी निघत होती, तर यावर्षी पिकलेलं फळ जरी आपण फोडलं तर समजा आळी निघत नाही.
अच्छा, ओके.
आता हो.
चालतंय. समाधान आहात आणि तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना या प्रोडक्टच्या बाबतीत काय सांगता?
तर दुसऱ्यांना बी काय, आता समजा मला तर रिझल्ट आलेलाच आहे, आता दुसऱ्या बी शेतकऱ्यांनी या औषधं खतं घ्यायला पाहिजे आणि रिझल्ट एकदम 100% रिझल्ट आहे आणि औषधं घेऊन ही शेती चालू करावं. 700, 600, 500, 300 पासून तर 700 पर्यंत साईज. तुम्हाला हे फळ आहे बा.
एक इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टने जबरदस्त असा रिझल्ट या ठिकाणी सीताफळ या पिकावर आलेला आहे आणि शेतकऱ्यांना आम्ही सांगू इच्छितो की अधिक अधिक प्रमाणात इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरा आणि उत्पन्नही वाढवा आणि समाधानी राहा. जय माय लाईफस्टाईल.
जय महाराष्ट्र.